की आमचे एस्टिमेट हे बनावट असतात, फेक असतात, आम्ही त्याच्यामध्ये पन्नास टक्के खोट्या प्रोव्हिजन्स केलेल्या असतात, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून बेचाळीस टक्के बिलो असलेलं टेंडर पूर्ण झालं. आणि त्यानंतर जेव्हा हे सगळे कृष्णा त्यांच्या लक्षात आलं की अरे इथं सोन्याचं को अंड देणारी कोंबडी आहे, आणि मग त्यांनी कृष्णा खोऱ्यात प्रचंड प्रोजेक्ट्स मंजूर केले घाईघाईमध्ये, त्याचे एस्टिमेट्स वाटेल तसे वाढवले, वाटेल तसे एस्टिमेट्स बनवले.
या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही सध्या कसं पाहता?
हे बघा, अशा पद्धतीने किमती वाढवणं आणि संबंधित जे काही मंत्री असतील किंवा संबंधित जो काही पक्ष असेल त्याने फंड्स गोळा करणं ही एक सामान्य बाब आहे. आणि बरं झालं की अजित पवारांनी स्वतःच्या तोंडाने हे सांगितलं की सरकारमध्ये सिंचन खात्याच्या खात्यात खात्याचे मंत्री, सिंचन खातं ज्या पक्षाच्या ताब्यात आहे तो पक्ष अशा पदा पद्धतीने. आता बघा, एका <coughs> प्रोजेक्टमध्ये जर असे शेक शेकडो कोटी खाल्ले जात असतील तर असे तर मीडियम आणि मेजर प्रोजेक्ट दोनशे पेक्षा जास्ती आहेत आणि हे सगळे एस्टिमेट्स केले जातात. बरं, हे पुरंदर तरी त्या मानाने लहान योजना आहे, अगदी प्रचंड हजारो हजारो कोटीच्या योजना इथे मंजूर झालेल्या आहेत. आणि त्या जे एस्टिमेट्स आहेत ना, ते एस्टिमेट खरं म्हणजे पूर्ण इरिगेशन डिपार्टमेंटची जी काही यंत्रणा आज ज्या पद्धतीने काम करते किंवा ज्या पद्धतीने ते महामंडळ स्थापन झाले आणि ज्या पद्धतीने एस्टिमेट तयार केले गेले, टेंडर काढले गेले, टेंडर अलॉट केले गेले, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने तेव्हा सगळ्या केले गेलेले आहेत. म्हणजे कोणतंही सर्वे न करता, डिटेल एस्टिमेट न करता, डिटेल डिझाईन न करता, डिटेल इन्व्हेस्टिगेशन न करता थातूर मातूर एस्टिमेट बनवण्यात आले आणि ते एस्टिमेटला टेक्निकल सँक्शन देण्यात आलं, त्यांना ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देण्यात आलं, त्यांचे टेंडर काढण्यात आले आणि ते टेंडर अबव पर्सेंटेजमध्ये सगळ्यांना वाटून <coughs> वाटून देण्यात आले. म्हणजे सगळं ते कॉन्ट्रॅक्टर, पुढारी आणि अधिकारी यांची सगळ्यांची मिली भगत होती. सर्वच टेंडर अबव कसे काय जातात? आता सुरुवातीला जेव्हा कृष्णा खोरे सुरू झालं ना, त्यावेळेस मी तुम्हाला अगदी मेजर प्रोजेक्टचं टेंडर हे बेचाळीस टक्के बिलोनी गेलेलं आहे हे हे तुम्हाला मी सांगू शकतो. आणि बेचाळीस टक्के बिलोनी जे काम पूर्ण झालं ते काम पूर्णही झालेलं आहे. याचा अर्थ काय की आमचे एस्टिमेट हे बनावट असतात, फेक असतात, आम्ही त्याच्यामध्ये पन्नास टक्के खोट्या प्रोव्हिजन्स केलेल्या असतात, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून बेचाळीस टक्के बिलो असलेलं टेंडर पूर्ण झालं.
आणि त्यानंतर जेव्हा हे सगळे कृष्णा त्यांच्या लक्षात आलं की अरे इथं सोन्याचं को अंड देणारी कोंबडी आहे, आणि मग त्यांनी कृष्णा खोऱ्यात प्रचंड प्रोजेक्ट्स मंजूर केले घाईघाईमध्ये. त्याचे एस्टिमेट्स वाटेल तसे वाढवले, वाटेल तसे एस्टिमेट्स बनवले. तुम्हाला उदाहरण म्हणून मी सांगतो, ती जी टेंभू नावाची उपसा सिंचन योजना आहे, त्या उपसा सिंचन योजनेसाठी किती एच पीचे पंप लावले असतील? तुम्ही तुमचा कितीही मेंदू चालवला तरी तुम्ही तो आकडा सांगू शकत नाही. एक लाख पंच्याहत्तर हजार एच पीचे पंप त्या एका योजनेसाठी वापरले आहेत. आता कल्पना करा, आपल्या शेतकऱ्यांना पाच एच पीचा दहा एच पीचा पंप चालवायला किती अडचण येते आणि एक लाख पंच्याहत्तर हजार एच पीचे कसे काय ती योजना चालणार आणि काय होणार? त्याच्यामुळे ती योजना अत्यंत वाईट रीतीने चालत असेल. म्हणजे मी तर म्हणतो तिची एफिशियन्सी पाच पंचवीस टक्के सुद्धा नसेल. म्हणजे याचा अर्थ काय झाला, त्या हजारो कोटींपैकी पंच्याहत्तर टक्के पैसा वाया गेला. तर तसंच maharashtra तही इतर जवळजवळ शंभर लिफ्ट इरिगेशन स्कीम आहेत आणि त्या सगळ्यांचीच अशी वाट लागलेली आहे. आणि लिफ्ट इरिगेशन स्कीमचा सगळा पैसा वाया गेलेला आहे हे चितळे कमिटीने त्यांच्या रिपोर्टमध्ये नमूद केलेलं आहे, पण त्याची नोंद कोणीही घेत नाही.